हे बघा, झाडावर किती papaya पिकल्यात आणि आमचं लक्षच नाही. झाडाच्या त्या साईडला papaya पपल्या, आम्ही आपल्या समोर बघतोय, पण तिकडे papaya पिकल्या. हे बघा, हे बघा, यांनी काढला नाही एक हातामध्ये. द्या बघू. आणखीन पण आहेत ना?
हा.
अच्छा, काढा त्या पण. हे बघा, ही एक काढला नाही, आणखीन हातात पण दुसरी काढला नाही. ही बघा, त्यांना उभं राहायला जमत नाही ना. द्या इकडे. वा, हे बघा, रंग बदलला त्याचा. आता मुलं येतील तर खातील ना हो, नाहीतर आमचं लक्षच नाही त्या साईडला, आम्ही आपलं समोरच बघतोय. आणखीन आहेत?
आहेत तर खरं, पण हात नाही पोचत.
काढा आता कसं तरी. हे बघा, अजून तिसरं पण काढला नाही. आणखीन पण आहेत वर, पण त्यांचा हात पोचत नाही, पण ते कसं तरी करून काढणारच. द्या इकडे तो. माझ्या तर हातात सुद्धा राहत नाही, खाली पडायचा. हे बघा, वा मस्त. आणखीन काढतात आहेत ते, बघूया किती काढतात आहेत ते. उतरले खाली सगळ्या पपई काढला नाही ज्या होत्या त्या रंग बदललेल्या. आणि आता हा कढीपत्ता आहे ना, भरपूर वाढला आहे. बघा काय तो जंगल. हे बघा, त्यांना म्हटलं सापटून टाका, म्हणजे येईल नवीन पालवी ना त्याला. आता papaya किती काढल्या ना दाखवते तुम्हाला. हे बघा, 2 3 4 5 6, नाही किती आहेत, 2 4 6 papaya काढला नाही. हे बघा, वाव. आणि आम्ही एक परवाच्या दिवशी पपई काढली आहे, ती पण आम्ही ठेवली पिकाला, एकदम पिवली धमक झाली आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा किती सारे टब भरून papaya. ही papaya एवढी छोटी आहे पण तरीसुद्धा पिकली बघा. आता ही 2 दिवसात पूर्ण पिवली होणार. आणि आम्ही परवा काढलेली पपई ना, ती पण तुम्हाला दाखवते. हे बघा, कढीपत्ता पूर्ण भुंडा करून टाकला नाही. हे बघा, है ना, खूप जंगल झालं होतं. एकच म्हटलं ढाली ठेवा, ही बघा एवढं ठेवला नाही. आता जरा बरं वाटतंय बघा. पर्याचं पाणी पण कसं मस्त दिसतंय. हे बघा किती टाकतात आहे खाली ते बघा. हे बघा, हे आत्ता काढलेले पपई, सगळ्यांचे रंग बदललेत. हे बघा, है ना, झाडावर असले ना का पिकत नाहीत लवकर. आता हे काढून ठेवलं ना का लगेच पिकतात. आणि हा मी परवाच्या दिवशी काढला होता एक. हे बघा कसा मस्त तयार झाला आहे बघा, पण कडक आहे अजून, है ना. आणि हे आता काढले 6 आणि एक झालं 7. आता मी जाते इकायला. <laughs> कोण चाकरमनी आले असतील, कोण येणारे असेल तर मी विचारेन कोणाला papaya हवं आहे का. जर कोण हा म्हणालं तर मग मी देईन त्यांना विकत. आता नाही जाणार विकायला, असंच मी म्हणालं आपलं मजाक जोगमध्ये विकायला चालली करून. आता कुठे जाऊ विकायला? सांगणार फोन करून, बाबा papaya काढल्यात, कोणाला हव्यात काय. कोण जर म्हणाले तर मग मी देणार त्यांना. गंमत केली मी विकायला चालली करून. <laughs> हे बघा, बापरे किती वजन आहे. हे बघा, एवढ्या papaya काढल्या आणि ही पपई परवा काढलेली. हे बघा, आता जर कोणी जर मला विचारलं की बाबा papaya काढल्या तर विकत देतेस का, विचारलं तर देणार, नाही तर मग राहू दे, माझी पोरं खातील, मी पिकायला ठेवीन, नाही पिकले तर घेऊन जातील, पण पिकणार नक्की, कारण का रंग बदलला आहे. मित्रांनो, मी रोज रोज टब भरून फळं काढते, केली असं काय नव्याने फळं काढते, टब भरून भाज्या काढते. कसं वाटतं तुम्हाला? आनंद होतो की नाही? मला पण खूप आनंद होतो, का एवढ्याशा जागेत आम्ही काहीतरी करतोय, आहे की नाही? मग व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.